आम्ही या शेतीमधून नफा कमवून त्यानंतर आम्ही नवीन पॉकलँड घेतलेला आहे. शेती पिकवून आम्ही टिप्पर घेतलेले आहेत, JCB घेतलेला आहे. त्यानंतर आमची शेती पण डेव्हलप झाली आहे, पाईपलाईन वगैरे केलेली आहे, विहिरीचं काम पण केलेलं आहे. त्यामुळे शेतीमध्ये असं कोण म्हणतं का प्रॉफिट भेटत नाही? प्रॉफिट भेटतंच 100 आणि 101%. वेळच्या वेळेला जर केलं, शेती जर टायमिंग टू टायमिंग जर केली तर शेतीत प्रॉफिट भेटतंच नक्की. माझे नाव चंद्रकांत उर्फ बाबासाहेब दत्तात्रय काळे, राहणार शिंगवे नाईक, तालुका जिल्हा अहमदनगर. मी ही मिरचीची लागवड 1 जानेवारीला केलेली आहे. त्यानंतर 60 ते 65 दिवसामध्ये माझा हा प्लॉट चालू झालेला आहे. प्लॉटमध्ये आम्ही माती परीक्षण केलं. आयडियल फाउंडेशनने आम्हाला चांगलं सहकार्य केलं. गोरडे साहेबांनी आम्हाला 8 ते 10 दिवसाला येऊन मार्गदर्शन केलं, त्यामुळे आम्हाला प्लॉट पण चांगला आला. गोरडे साहेब आमच्याकडे यायच्या अगोदर आमच्या शेतामध्ये टरबूज पीक केलं होतं मी. तर टरबूज पिकामध्ये मी लॉस तर नाही गेलो, पण बराबरीच सुटलो. कारण की मी घरच्या घरी केलं होतं, कुठलं काही माहिती नव्हती, नवीन होतं, मल्चिंगवरती पीक केलं होतं. पण चट्टा पडला टरबूजाला. त्यानंतर थोडा लेट झालं होतं लावण्यामध्ये. जूनला माझा टरबूज तोडायला होता, त्यामुळं लॉस नाही गेलो, पण बराबरीच सुटलो मी. पण गोरडे साहेब आल्यापासून आम्हाला चांगल्यापैकी निश्चितच शेतीत फायदा झालेला आहे. आणि आम्ही पण त्यांनी जे सांगितलं ते टाईम टू टाईम करतो. शेतीत काही लॉस जात नाही. माणूस जर मनापासून आणि वेळच्या वेळेवर जर केली शेती तर माणूस लॉस कधीच जात नाही. शेतीचं असं आहे, ज्या टायमाला जी गोष्ट लागते त्या टायमाला ती केलीच पाहिजे. आजचं काम उद्या करून नाही जमत शेतीमध्ये. आजचं काम जर आज जर केलं तर शेती कधी पण फायद्यात आहे. यामध्ये आम्ही शेतीच्या नफ्यामधून शेती पिकवून आम्ही टिप्पर घेतलेले आहेत, JCB घेतलेला आहे. त्यानंतर आमची शेती पण डेव्हलप झाली आहे, पाईपलाईन वगैरे केलेली आहे, विहिरीचं काम पण केलेलं आहे. त्यामुळे शेतीमध्ये असं कोण म्हणतं का प्रॉफिट भेटत नाही? प्रॉफिट भेटतंच 100 आणि 101%. वेळच्या वेळेला जर केलं, शेती जर टायमिंग टू टायमिंग जर केली तर शेतीत प्रॉफिट भेटतंच नक्की. आम्ही या शेतीमधून नफा कमवून त्यानंतर आम्ही नवीन पॉकलँड घेतलेला आहे. यासाठी आयडियल फाउंडेशन गोरडे साहेबांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.